ठरलं तर मग या मालिकेच्या तेवीस नोव्हेंबरच्या भागामध्ये अर्जुन सायलीला सांगत असतो, काहीही झालं तरी आपल्याला आज त्या बाईकडे जायला पाहिजे. सदा मैना किती खरं बोलतायत, महिपतशी त्यांचा किती संबंध आहे हे सगळं शोधून काढायला पाहिजे. सायली सांगायला लागते, हो पण सकाळीच जाऊया, कारण तुम्ही एकदा ऑफिसला गेलात ना की बाकीच्या कामांची तुम्हाला काही आठवण राहत नाही, त्यामुळे सकाळी सकाळी आधी तिकडे जाऊ आणि त्यानंतर मग तुम्ही ऑफिसला जा. यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे आणि फायनली दोघांचं ठरतं. पण इकडे प्रिया जी बाहेर लपून छपून ऐकत आहे त्या प्रियाने आता नक्की काय कारस्थान करून ठेवलंय हे आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये दाखवलं जातं. खरं तर आता बबली म्हणजेच प्रिया ही सदा आणि मैना यांचीच मुलगी आहे, पण आता सायलीचं भांडं उघडकीला पडल्यामुळे किंवा सायली त्यांची मुलगी नाही आहे हे उघडकीला आल्यामुळे प्रिया घाबरले आणि तिनेच वेगळा डाव खेळलाय. प्रियाने फ्लॅशबॅकमध्ये आता आपल्याला काय केलंय हे दाखवलं जातं. प्रिया सदा आणि मैना यांच्याकडे लगेचच ज्या वेळेला सायली आता त्यांची मुलगी नाही हे समजलंय तेव्हा आलेली आहे आणि ती सांगायला लागते, हे बघा मी तुमची खरं तर मदतच करायला आलेली आहे. यावरती मैना चिडते आणि आमच्या जखमेवरती मीठ चोळण्यासाठी तू इथे आलेस का असं म्हणायला लागते. त्यावरती सायली म्हणते, तुमच्या जखमेवरती मीठ चोळायची मला काही गरज पडलेली नाहीये, मी खरं तर तुमची खरी मुलगी आहे. यावरती ती सांगते, काय तू आणि आमची मुलगी? ए बाई तू आम्हाला किती त्रास दिलास ते आम्हाला माहिती आहे ना. यावरती ती म्हणते, आत्ता मी तुमचा फायदा करून द्यायला आलेली आहे, तुम्हाला बाकी कुठूनही पैसे मिळणार नाही आहेत, पण मी मी तुम्हाला नक्कीच पैसे देवीन. यावरती ती म्हणते, मग दे पैसे. यावरती मग आता प्रिया सांगते, हे काय असंच पैसे देणार आहे काही काम न केल्याशिवाय? यावरती सदा म्हणतो, काय नक्की करायचं काय आम्ही? मैना म्हणते, तू कसले पैसे देशील बोल लवकर. यावरती प्रिया म्हणते, मी जे सांगेन ते जर का तुम्ही केलं ना तर मी तुम्हाला नक्की पैसे देईन. यावरती प्रिया सांगते, हे बघ काय करायचंय तर ज्या वेळेला आता अर्जुन आणि सायली, साय सायली तुमची मुलगी नाही तुम्हाला समजलंय ना, आणि जर सायली तुमची मुलगी नाही आहे तर तसाही तिच्याकडून तुम्हाला काही फायदाच नाही आहे. मग एक गोष्ट करायची, अर्जुन आणि सायली इकडे आले की त्यांना सांगायचं की खरं तर आम्हाला चारच मुली होत्या, पण आम्ही एका माणसाच्या सांगण्यावरून हा फोटो इथे ॲड केला आणि हा फोटो ॲड करून त्यांनी आता मला सांगितलं तेच मी केलं. महिपत शिकरे या माणसाचं नाव घ्यायचं. यावरती मग आता सदा म्हणतो, हा कोण आहे महिपत शिकरे? यावरती प्रिया म्हणते, त्याच्याशी तुमचं काही देणं घेणं आहे का? नाही ना, त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये काही पडू नका. खरं सांगायचं तर आता या सगळ्याशी तुमचं काहीही देणं घेणं नाही आहे. तुम्ही एक काम करायचं आहे की तुम्ही मी जे सांगेन तेच करायचं, हे पैसे घ्या. असं म्हणत प्रिया त्यांना खूप सारे पैसे देते. पैसे मिळाल्यावरती काय, सदा आणि मैना आता कोणाचा खून पण करायला तयार होतील आणि त्यानंतर ते सांगतात, बोल काय करायचं आहे काय बोल, मला वाटलंच होतं तिकडे असताना का हीच आपली पोरगी असणार आहे, म्हणजे हीच खरं तर आपल्याला काहीतरी देणार, म्हणजे त्या सायलीवरती तर आमचा अजिबात विश्वास नव्हता, पण पण तुम्ही तू नक्कीच आमचं भलं करशील, बोल बोल पैशासाठी आम्ही काही करू. त्यावरती मग आता प्रिया सांगते, मी सांगते ते नीट ऐकायचं.
अर्जुन सायली आले की फक्त इतकंच काम करायचं आहे की त्यांना सांगायचं आहे की आम्हाला चारच मुली, पाचव्या मुलीला आम्हाला माहीत नाही आहे. महिपतने तो फोटो एडिट केला, महिपत शिकरेने हा फोटो फोटोशॉपमधून एडिट करून आम्हाला लावायला सांगितलं, मानेवरती सुरा ठेवला आणि त्यानंतर हे सगळं करायला सांगितलेलं आहे. असं म्हटल्यावरती सदा आणि मैना सांगतात, हो हो, तू जे सांगशील ना ते करायला आम्ही तयार आहोत. यावरती प्रिया म्हणते, आणि कुठेही हे भांडं फुटलं गेलं नाही पाहिजे. यावरती लगेचच ती म्हणते, अगं तू पैसे the less आम्हाला, तू पैसे दिल्यावरती मग आता आम्ही कशा पद्धतीने तुझं भांडं फोडणार? बिलकुल नाही. मैना सांगते, खरंच ग पोरी, खरंच तूच आमची खरी तारणहार. म्हणजे मला इतका आनंद झालाय ना की तुझे आता किती कौतुक करू असं मला झालंय. असं म्हटल्यावर ती ती सांगते, कौतुक वगैरे राहू दे, मी जे काही बोलते ना ते लक्षात ठेवा. असं म्हटल्यावर ती प्रिया आता या सगळ्यामध्ये हे बोलते आणि त्यानंतर मग आता प्रिया निघून जाते आणि फ्लॅशबॅकमध्ये हे सगळं प्रियाने कारस्थान केलेलं आपल्याला दाखवलं जातं. आता इकडे ज्या वेळेला प्रिया ऐकत बसलेली आहे हे सगळं म्हणजे दाराच्या बाहेर की यांना पटलेलं आहे की महिपत शिकरेनेच आता इकडे सायलीच्या बाबतीत हे सगळं केलेलं आहे. आणि ती विचार करते, महिपत शिकरे आणि नागोबा, तुम्हाला काय वाटलं की तुम्ही माझ्या विरोधात काहीही कारस्थान करून गप्प बसाल? तुम्हाला आता कसं अर्जुनच्या रडारवरती मी आणते ते बघा. महिपत शिकरे, एकदा का तू अर्जुनच्या रडारवरती आलास ना मग काही अर्जुन तुला सोडणार नाहीये. असं म्हणत ती आता भलतीच खुश झालेली आहे प्रेक्षकांनो. बरं, हे सगळं होत असताना तोपर्यंत मग आता अर्जुन सायलीचा गैरसमज तिनेच करून दिलाय की खरं तर आता महिपतने हे सगळं केलंय म्हणून, पण खरंच महिपतचा याच्यामध्ये हात आहे, पण तरी प्रिया ही त्यांची मुलगी आहे हे पण सत्य आहे. बरं, तोपर्यंत दुसऱ्या दिवशी अर्जुन आणि सायली हे बाहेर जायला निघालेत. विमलनी त्यांचा आता ब्रेकफास्ट ऑलरेडी तयार ठेवलाय आणि विमल सांगते, दादा हा ब्रेकफास्ट घ्या आणि पटकन आता तुम्ही निघायचं ना तुम्हाला. यावरती मग आता सायली आणि अर्जुन ब्रेकफास्ट करायला बसतात आणि त्याच वेळेला इकडे आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, काय ग मम्मा, काल तू इतके वेळा कॉल केलेस आणि त्यानंतर मी तुला कॉल केला तर उचललंच नाहीस. यावरती ती सांगते, अरे काय सांगू, अस्मिताला इकडे ना पनवेलमध्ये दिसला होता सचिन आणि त्यानंतर मग फोन केला तर तो दिल्लीलाच होता. पण आत्तासुद्धा अस्मिता कुठेतरी साशंक आहे. अस्मिताला वाटतं नाही नाही मी त्याला इथेच पाहिलेलं आहे. त्यानंतर सायली म्हणते, नाही हो तुम्हाला भास झाला असेल, पण खऱ्या अर्थाने काय घडलंय हे सायलीला आता मंदिरात गेल्यावरती कळणार आहे प्रेक्षकांनो. त्यानंतर मग आता प्रतिमाचा कॉल येतो. प्रतिमा सांगायला लागते, हॅलो सायली. आणि ती म्हणते, सायली मला तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे. सायली म्हणते, बोला ना, मी फोन स्पीकरवर टाकलाय, इथे आता पूर्णाजी आणि कल्पनाई पण आहेत. असं म्हटल्यावर ती ती सांगते, पूर्णाई तुम्हाला माहिती आहे ना मी दरवर्षी देवी आईच्या मंदिरात जाते. यावरती पूर्णाई म्हणते, हो तर मी कसं विसरेन प्रतिमा. यावरती प्रतिमा सांगते, मग एक काम करूया का, म्हणजे आता तुम्ही एक मी परत आज पण मंदिरात चालले, तर मला असं वाटते मी सायलीला घेऊन त्या मंदिरात जाऊ का? यावरती सायली म्हणते हो ना, काहीच काळजी करू नका प्रतिमा आत्या, मी येईन तुमच्यासोबत, मी मंदिरामध्ये येते, आपण दोघीजणी सोबत जाऊ. फायनली सायली आता प्रतिमासोबत मंदिरामध्ये जाण्यासाठी तयार होते. त्याच वेळेला अर्जुन म्हणतो खरं सांगायचं ना तर आता सायली आणि प्रतिमा आत्या यांची केमिस्ट्री. यावरती अस्मिता सांगायला लागते पण सायली तुला तर कुठेतरी बाहेर जायचं होतं ना? यावरती आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो नाही ठीक आहे, ते जे काम आहे ना ते काम मी करेन, फॅमिली कम फर्स्ट, म्हणजे सायलीसाठी फॅमिली जास्त महत्त्वाची आहे आणि या सगळ्यामध्ये सायली आता फॅमिलीसाठी नक्कीच हे करेल, मी ते काम करतो. यावरती सायली सांगायला लागते ठीक आहे तुम्ही हे काम करा आणि एक काम करूया, मी तुमच्या म्हणजे मी आत्ता तरी येत नाही आहे पण तिथे जे काही घडेल ना ते मला सगळं सगळं आता सांगा. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते सायली की ठीक आहे मी प्रतिमा आत्यांना भेटायला निघते, तुम्ही निघा. इकडे इकडे साक्षी खूप चिडलेली आहे आणि अण्णा आत्तापर्यंत तर सगळं व्यवस्थित चालू होतं, मी आत्ता समजत होते की खरं तर माझं लाईफ सुरळीत चालू आहे, सचिन माझ्या आयुष्यात आलाय, सगळं ठीक होईल, पण नाही, एका झटक्यात तो ज्या दिवशी ते वागला ना तिथपासून मला आता सगळं अस्थिर झाल्यासारखं झालंय. नक्की आता काय घडणार, कसं घडणार या संदर्भात मला आता म्हणजे काही कळायलाच मार्ग नाहीये. यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो महिपत की हे बघ पोरी, म्हणजे वाईट काळ असतो ना तो वाईट काळ फार काळ राहत नाही, वाईट काळ लवकर निघून जातो. हे वाक्य बोलल्यावरती साक्षी म्हणते अण्णा काय बोललात? यावरती लगेचच म्हणजे सांगायला लागतो महिपत अगं हो पोरी, वाईट काळ फार काही राहत नाहीये तेच तुला सांगतोय. यावरती ती म्हणते सेम अण्णा, अहो सेम वाक्य कालच्या दिवसाला आता इकडे बोलले होते ते म्हणजे एक मला माणूस भेटला होता तो. यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते साक्षी अण्णा त्यांनी मला सांगितलं होतं की खरं तर एक पूजा करायला. यावरती अण्णा म्हणतात ए पोरी अगं कधीपासून तू याच्यावर विश्वास ठेवायला लागलीस? यावरती आता इकडे ते सांगते नाही अण्णा, प्रेम माणसाला कशावरती सुद्धा विश्वास ठेवायला करतं, तुम्ही कराल का माझ्यासाठी ही पूजा? मी सचिनला सांगेन, मी आणि त्यांनी सांगितलं होतं की तुझ्या जवळच्या माणसाच्या सोबत आता जर का तुम्ही बसलात तर आता नक्कीच ही पूजा सफल होईल, या त्यामुळे मी सचिनसोबत बसणं आवश्यक आहे. असं म्हटल्यावर ती महिपत म्हणतो ठीक आहे पोरी, तुझ्या मनात आहे ना, मग आता चिंताच करू नकोस, आता इकडे मी काहीही झालं ना तरीसुद्धा तुझ्यासाठी आता हे करेनच. असं म्हटल्यावर ती ही पूजा करेन, तू त्याच्यासाठी बोल. त्यावरती ती सांगते ठीक आहे, मग मी आता लगेचच त्याला बोलवून घेते आणि ही पूजा करण्यासाठी सांगते. असं म्हटल्यावरती ती आता सचिनला फोन करून बोलवून घेते. इकडे तोपर्यंत सचिनला बोलवून ती आता पूजेची सगळी तयारी करते. अर्जुन सायली निघालेले आहेत. सायली सांगते खरं तर मला तुमच्यासोबत यायचं होतं, जे काही तिकडे घडतंय ते समजून घ्यायचं होतं, पण ठीक आहे प्रतिमा आत्यांसाठी मी काहीही करू शकते आणि या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्या म्हणजे मला आता सगळ्यामध्ये त्यांचं हे महत्त्वाचं वाटतं. अर्जुन म्हणतो ठीक आहे तू चिंता करू नकोस, त्या गुलाबला असं घोळात घेईन ना मी आणि त्या गुलाबला आता इकडे प्रश्न विचारतो आणि नक्की काय खरं आहे, महिपतचा याच्याशी काय संबंध आहे ते विचारून घेतो. इकडे तोपर्यंत सचिनला बोलवलेलं आहे साक्षीने आणि ती सांगते, सचिन खरं तर मला एक पूजा करायची आहे. यावर तो म्हणतो, सॅम अगं तू कधीपासून या पूजे बिजेवरती विश्वास ठेवायला लागलीस? यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, हे बघ माझा विश्वास नसला ना तरीसुद्धा अण्णांचा विश्वास खूप आहे आणि माझ्यासाठी नाही तर अण्णांसाठी तरी. यावरती तो म्हणतो, हे बघ तू जर का मला म्हटलीस ना तर मी काही करायला तयार आहे, पण पण म्हटल्यावरती ती त्याच्या आता मिठीतच जाते आणि त्याला सांगते, नको रे तू आता पण बिन काही काढू नको रे, चल आपण छानपैकी पूजेला बसूया, आता माझ्यासाठी इतकं करणार आहेस ना, असं म्हणत ती त्याला चांगलीच घोळात घेते, गोड बोलून त्याच्या आता काटा काढते. बरं फायनली तो सांगतो, ठीक आहे जर पूजेला बसायचंय तर मी पूजेला बसेन. पूजेला बसायचंय म्हटल्यावर ती लगेचच साक्षी साडी नेसते, पूजेसाठी बसते. महिपत आलेला आहे आणि जोरासोरात पूजा चालू आहे, बाजूला सचिन बसलाय, पण आता सचिनने मास्क लावलेला आहे जेणेकरून त्याला कुणी ओळखायला नको. आता मूर्ख सचिनला इतकं कळत नाहीये की हाताच्या अंतरावरती आपली सासूरवाडी आहे आणि इथे तो इकडे साक्षी सोबत आता पूजेला बसलाय आणि तोंडाला मास्क लावून बसलाय. बरं त्याच पूजेसाठी प्रतिमा आणि सायली किंवा त्याच मंदिरामध्ये प्रतिमा आणि सायली सुद्धा यायला निघालेल्या आहेत. आता महिपतची पूजा असल्या कारणाने खूप मोठी लाईन लागलेली आहे आणि त्यामुळे सगळेच जण आता लाईनमध्ये दर्शन घेण्यासाठी तिथे थांबलेले आहेत आणि त्यामुळे आता इकडे सगळी खूपच गर्दी झालेली आहे. सायली आणि इकडे प्रतिमा खाली उतरते. प्रतिमा सांगते, मी नेहमीच ज्या वेळेला इथे येते ना तेव्हा मला खूप प्रसन्न वाटतं आणि त्यामुळे इथे आलं ना की छानच वाटतं. यावरती सायली म्हणते, प्रतिमा आत्या खरंच आहे, मंदिरामध्ये आलं ना की आपल्याला खरंच खूप छान वाटतं आणि तुमची स्मृती परत आलेली आहे ना या कारणासाठी या कारणासाठी तर आता मला जास्त छान वाटतंय. म्हणजे खरं सांगू का तर आता मी खूप खुश आहे की मला आता तुमच्यासोबत आता यायला मिळालेलं आहे. तोपर्यंत ह्या तिघांची पूजा चालू आहे प्रेक्षकांनो आणि इथे पूर्णपणे गर्दी झाले. लाईनला सायली आणि प्रतिमा थांबले. सायली जरी प्रतिमाच्या सोबत आली असली तरी सुद्धा तिचा आता मन काही इकडे लागत नाहीये. तिला तिकडे काय झालं असेल, गुलाब काय बोलली असेल याशिवाय दुसरा कोणता विचार मनामध्ये येत नसतो. इकडे आता अर्जुन गुलाबकडे आलेला आहे आणि तो सांगतोय की तुम्ही एक काम करा, मला एक गोष्ट सांगा. त्यावर ती म्हणते, बाई अहो असं काय करताय सर तुम्ही, म्हणजे तुम्ही मला आता सांगितलं ना, एकदा समज दिलीत ना तुम्ही, आता म्हणजे एकदा सांगितल्यावरती मी परत परत काय आता करणार आहे. तो सांगतोय, बघा मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं खरी खरी द्या आणि त्यानंतर मग बघतो मी काय करायचं ते. असं म्हटल्यावरती अर्जुन आता इकडे लगेचच तिला विचारतो की खरं सांगा, ज्या वेळेला बबली तुमच्या इथे होती त्यावेळेला तिच्या आता शरीरावरती किंवा तोंडावरती असा कोणता बर्थ मार्क होता का? यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते ती, म्हणजे गुलाब म्हणायला लागते, अहो मला काय विचारताय, ती तुमची बायको आहे ना.
त्यामुळे तुम्हाला तर माहितीच असलं पाहिजे. अर्जुन थोडासा रागावतो. इकडे आता सायली पूजेसाठी बसली आणि विचार करते, फोन करून बघू का मी अर्जुन सरांना, नक्की काय झालंय ते. नाही नाही, तोपर्यंत त्यांना कॉल करत नाहीये तोपर्यंत मला काही चैन पडणार नाहीये. नक्की काय झालंय हे त्यांना कॉल केल्यावर ते समजेल. असं म्हटल्यावर ती मग आता ती विचार करते, मी कॉल करते. इकडे सचिन पूजेला बसलाय आणि सायलीला निघतानाच तिच्या कानावरती ही गोष्ट पडलेली आहे की अस्मिताने सचिनला पनवेलमध्ये पाहिलेलं आहे आणि त्याच पनवेलमध्ये मंदिरामध्ये तो पूजा करत बसलाय. इकडे तोपर्यंत अर्जुन म्हणतो, हे बघा, मी जे तुम्हाला प्रश्न विचारलेत ना तेवढ्या प्रश्नांची निमूटपणे उत्तर द्या, मला प्रश्न विचारण्याची अजिबात चिंता करू नका. असं म्हटल्यावरती ती सांगते, हो म्हणजे आहे एखादा बर्कमार माहिती आहे मला, पण मला कळत नाहीये की तुम्ही सारखी सारखी चौकशी ही का करताय. झालंय ना एकदा, तुम्हाला समजलंय ना तुमची मु तुमचीच आता बायको बबली येते. अर्जुन म्हणतो, परत तुम्हाला सांगतोय, परत या गोष्टी करण्याची बोलण्याची काही गरज नाहीये. मी जे काही सांगतोय ना ते ऐकण्याचा प्रयत्न करा आणि मला खरं खरं काय ते सांगा. असं म्हटल्यावर ती लगेचच ती सांगायला लागते, हां हां, म्हणजे तिच्या चेहऱ्यावरती वगैरे असा कोणता मोल किंवा असं काही नाहीये, कोणत्याही प्रकारे तिच्या चेहऱ्यावरती खूण नाहीये, पण पण तिच्या ना खांद्याच्या इथे एक भाजल्याची खूप मोठी खूण आहे. अर्जुन म्हणतो, भाजल्याची खूण? यावरती मग आता सांगायला लागते ती, हो भाजल्याची खूण. यावरती अर्जुन म्हणतो, नक्की काय म्हणायचंय तुम्हाला, नक्की काय घड काय असं झालंय की ज्याच्यामुळे भाजलं होतं? यावरती लगेचच ती सांगायला लागते, अहो म्हणजे काय माहितीये का, एकदा ना इकडे फटाके वगैरे मुलं वाजवत होती आणि काही खेळत होती, तर तुम्हाला तर माहिती आहे की चाळीतली मुलं आता कशी आहेत ती ती या सगळ्यामध्ये आता फटाके वगैरे खेळतात किंवा भांडणं वगैरे खूप करतात आणि त्याच्यातच ही बबली भांडखोर चाळीच्या मुलांशी खेळत खेळत असताना त्याने तिला ढकलली आणि तिकडे एक स्कूटर होती, त्या स्कूटरवरती जाऊन ती पडली आणि त्याच वेळेला हा आता तिला भाजल्याचा मार्क झाला आणि हे असे मार्क आहेत ना की हे मार्क मेल्याशिवाय जात नाही. आणि त्यानंतर अर्जुनच्या लक्षात येतं की नाही नाही, सायलीच्या तर आता कुठेच असा काही मार्क नाहीये, सायलीच्या म्हणजे ख इकडे खांद्यावरती वगैरे कोणत्याही प्रकारचा मार्क नाही, त्यामुळे सायली तर बबली नाहीये, पण पण अजून कोणाचं हे त्याला आता आठवत नाहीये. बरं तोपर्यंत इकडे आता सायली विचार करते, मी एक काम करते, पटकन अर्जुन सरांना कॉल करून घेते, जेणेकरून कॉल केल्यानंतर मला आता समजेल काय तिकडे झालंय ते. ती प्रतिमाला म्हणते, प्रतिमा आत्या मी आलेच हा, तुम्ही लाईनमध्ये थांबा. प्रतिमा लाईनमध्ये थांबले आणि आता ती फोन करण्यासाठी बाजूला गेली. इतकाच थोडासा वेळ आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने इकडे आता प्रतिमाला ते दिसणार असतं. गुलाबने ही खूण सांगितल्यावरती अर्जुन आता रिकॉल करायला लागतो, सायलीच्या खांद्यावरती ही खूण नाही आहे, म्हणजे मला या खुणेने या खुणेने नक्कीच आता खऱ्या बबलीपर्यंत पोहोचता येईल. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे तो विचार करायला लागतो, ठीक आहे, या सगळ्यामुळे आता मला खऱ्या बबलीपर्यंत शंभर टक्के पोहोचता येईल असा विचार करत आता इकडे अर्जुन त्याच्या डोक्यामध्ये विचारचक्र चालू होतात आणि तो आता विचार करायला लागतो की ठीक आहे, मी आत्ताच्या आत्ता इकडे जातो आणि त्या खऱ्या बबलीचा शोध घेतो. आणि त्यावरती गुलाब सांगायला लागते, साहेब अहो सारखं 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 तुम्ही हे विचारताय, नक्की झालंय तरी काय? अर्जुन म्हणतो काही नाहीये, तुम्हाला पुन्हा सुद्धा मी चौकशीसाठी इकडे येऊ शकतो आणि मला जी माहिती हवी आहे ती माहिती तुम्हाला मला द्यायला लागेल. यावरती म्हणते नाही काही चिंता करू नका, मी तुम्हाला माहिती देईन, पण मला काही कळत नाही. अर्जुन म्हणतो तुम्हाला जाणून घ्यायची गरज नाहीये. बरं हे सगळं झाल्यावरती मग आता इकडे अर्जुन निघून जातो आणि त्याच्या डोक्यामध्ये फक्त एकच विचार आहे की सायली ही बबली नाही हे कन्फर्म आहे आणि आता महिपतने हे का केलंय ते तो विचार करतोय. प्रेक्षकांनो, प्रियाने अर्जुन दिशाभूल केलेली आहे आणि दिशाभूल करून आता अर्जुनची तिला आता म्हणजे आपलं भांडं न फोडता महिपत आणि नागराज यांना तोंडावरती आपटायचं आहे. पण प्रियाला माहीत नाहीये की तिचं हे वागणं तिच्याच अंगाशी येणार आहे. बरं इकडे पूजा चालू असताना सायली फोन लावायला साईडला जाते. ती अर्जुनसोबत फोनवरती प्रेक्षकांनो बोलत आहे आणि ज्या वेळेला ती फोनवरती बोलत आहे त्यावेळेला इकडे प्रेक्षकांनो प्रतिमाने पाहिलेलं आहे महिपतला आणि तिला ज्या कारणासाठी ती इकडे आलेली आहे ते कारण समजलेलं आहे. खरं तर प्रतिमा सायलीला सांगत असते की मी फक्त एकाच कारणासाठी आले नाही तर तुला तुझे आई वडील मिळावे यासुद्धा कारणासाठी मी तिकडे आलेली आहे. पण आता जेव्हा महिपतला ती पाहते तिला मोठा धक्का बसतो, तू इथे? यावरती महिपत म्हणतो हो मी इथे. आणि महिपत मोठ्या बेदरकारपणे आता इकडे आलेला आहे आणि बेदरकारपणे तो आता बोलतोय की हो मी इथे आणि मीच तुला ढकललं होतं. महिपतने स्वतःचाच गुन्हा आता स्वतःच्याच तोंडून कबूल केलेला आहे आणि प्रतिमा जोरात किंचाळले, किंचाळून ती खाली पडले. खाली पडल्यावरती महिपत एका बाजूला उभा आहे आणि सायली आता तिकडे आलेली आहे. सायलीने महिपतला पाहिलेलं आहे. सायली महिपतला पाहते आणि त्यानंतर ती विचार करायला लागते, म्हणजे महिपतला पाहून आता प्रतिमा आत्या बेशुद्ध पडल्या का? महिपतचं काही कनेक्शन आहे का? तिच्या डोक्यामध्ये विचार चालू झाले.